दिव्यांग वृद्ध निराधारांच्या प्रश्नासाठी सतत संघर्ष करणारे दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटिल कुंचेलीकर यांच्या नांदेड निवासी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांचा मेळावा संपन्न.
नवलेजवळ होती, नवलेजवळ.
या मेळाव्यामध्ये दिव्यांग बांधवांनी संस्थापक अध्यक्ष Dakore यांचा यथासाथ Dakore व रेखा रेवा राठोड यांचा वाढदिवस उत्साहाने साजरा करण्यात आला.
काय गाडीपेटी काय माहिती कुठे.
माने Dakoreचा वाढदिवस साजरा करताना भर पावसात दिवस असताना सुद्धा सोळाही तालुक्यातील दिव्यांग बांधव वाढदिवसाच्या निमित्त त्यांच्या निवासस्थानी येऊन त्यांना शुभेच्छा देताना ईश्वर त्यांना उदंड आयुष्य, धैर्य, शक्ती, बुद्धी, चातुर्य देऊन दिव्यांगाच्या चळवळीसाठी त्यांना शक्ती प्राप्त हो, त्यांच्या कार्यास यश मिळो अशा शुभेच्छा दिल्या. दिव्यांगांना हक्क मिळावे म्हणून शासन प्रशासनाला रात्रदिवस जागे करून दीनदुबळ्यांना न्याय मिळत मिळत नसले असल्यामुळे दिव्यांगांनी पावसाचा विचार न करता वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी Dakoreंच्या निवासस्थानी त्यांचा सत्कार करून त्यांचा वाढदिवस अतिउत्साहाने साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती समितीचे तथा पोर्टलचे पत्रकार राहुल साळवे हे जिल्हा व जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर नवले, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाऊ शेरकोरवार आणि सोळाही तालुक्याचे अध्यक्ष आणि शाखा प्रमुख अनेक कार्यकर्त्यांनी या मेळाव्यास उपस्थिती राहून दिव्यांग व निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटिल व रेवा राठोड यांचा वाढदिवस साजरा केला. या वाढदिवसाला उत्तर देताना Dakore म्हणाले की आज भर पावसाने दिवस असताना तुम्ही आप आपल्या सर्वांच्या प्रेमामुळे सोळाही तालुक्यातून दिव्यांग व निराधार आणि शेकडोच्या संख्येने उपस्थित राहून माझा वाढदिवस साजरा केला. त्यांच्या ऋणात मी सदैव राहील. मी आपल्या कार्यासाठी सतत संघर्षशील राहील. तसेच दिव्यांग व निराधार बांधवांच्या अनुदानात वाढ व्हावी म्हणून मुंबई मंत्रालय येथे दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी मंत्रालय घेराव आंदोलन आयोजित केला होता. या आंदोलनासाठी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांनी मोर्चा जाण्यासाठी दोनशे पन्नास दिव्यांगांनी नावनोंदणी केलेली होती.
Happy day to you, happy birthday to you,
पण अचानक नैसर्गिक कृपेमुळे मुंबईमध्ये red पावसामुळे रेड अलर्ट जाहीर झाला होता. त्यानिमित्त मुंबईमध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर झाल्या करण्यात आली व मुंबईकरांनी घराबाहेर पडू नये असे शासनाने जाहीर केले होते.
to you.
त्यामुळे दिव्यांग बांधवांना मोर्चाला जाताना त्रास होऊ नये म्हणून मी Dakore सर्व दिव्यांगांना फोनद्वारे विनंती केली.
जा पुढे जा.
मुंबईमध्ये वातावरण जाण्यास योग्य नसल्यामुळे मोर्चाला कोणी जाऊ नये असे मोज आणि म मोजकेच शिष्टमंडळ मुंबईला मोर्चाला जातील, आपण कोणी जाऊ नये असे आवाहन करून सुद्धा नांदेड जिल्ह्यातील पन्नास शूर पराक्रमी दिव्यांगांनी आपल्या संघटनेचे महाराष्ट्राचे सचिव मनोज कोटकर यांच्या नेतृत्वाखाली नांदेड जिल्ह्यातील पन्नास दिव्यांगांनी मंत्रालय घेराव आंदोलनात सहभागी झाले. त्यांचे पूर्ण आम्ही अभिनंदन करतोय. दिव्यांग मंत्रालय सचिव यांच्यासोबत चर्चा करून निवेदन सादर करण्यात आले. अशा शूर पराक्रमी दिव्यांगांचा मी जाहीर आभारी आहे. पण आंदोलन दरम्यान मंत्रालयातील मंत्री पण आंदोलन दरम्यान मंत्रालयातील मंत्री मोर्चासमोर न येता पोलिसांमार्फत दिव्यांगांना अटक करून आमचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला व अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये कोणतीही तरतूद न केल्यामुळे येत्या नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी क्रांती दिनी नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग वृद्ध निराधार मित्रमंडळ व दिव्यांग बेरोजगार कल्याण कृती समितीच्या वतीने अनेक पक्ष प्रश्नासाठी मोर्चाचे आयोजन
हेमसिंगला नवलेजवळ होते, नवलेजवळ.
काय गाडीपेटी काय माहिती कुठे?
माननीय राहुल साळवे व चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर यांच्या नेतृत्वाखाली नियोजन करण्याचे या बैठकीमध्ये सर्वानुमते ठराव पास करण्यात आला. तसेच येणाऱ्या निवडणुकीत महाराष्ट्रातील सर्व दिव्यांग संघटना एकत्रित करून दोन दिवसाचे अधिवेशन घेऊन येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सर्वांनी संघटितपणे कोणती भूमिका घ्यावी याबद्दल सर्वानुमते निवडणुकीत बहिष्कार की नोटा बटन की निवडणुकीत उमेदवार याबद्दल
बापू, थोडं पाठीमागे सरका. हा, तसं.
डोळा
सर्व संघटनेचे अधिवेशन घेऊन संघटित करण्यासाठी
डोळ्या उडन.
चेहरा बाजूला घ्या बापू.
सर्वानुमते ठराव.
बापू.
कारण संघटित दिव्यांगांची एकजूट नसल्यामुळे निवडणुकीत कोणत्याही पक्षाने जाहीरनाम्यात उल्लेख केलेला नाही व निवडणूक गेलेले उमेदवार सुद्धा दिव्यांगाचा विचार करत नसल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांनी निवडणुकीत संघटित व्हावे असे आवाहन दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष
हा. अरे एवढी सरे कर सरे वाढदिवस चालू सर. Dakore सरे. हा. हा हा बाजूला. हो काय
Happy birthday to you, happy
Champatrao Dakore Patil Kunchelekar यांनी केले. या बैठकीत दिव
हा, तोच बोलला नाही ना.
birthday to you.
दिव्यांग बेरोजगार कल्याण कृती समितीचे राहुल साळवे, वृद्ध दिव निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर, जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर नवले, जिल्हा उपाध्यक्ष राजूभाई शरकुरवार, नामदेव बोडके, चांदराव चव्हाण, दादाराव कांबळे सुकळकर, रेवा राठोड, हेमसिंग आडे, प्रल्हाद जगताप, शिवप्रसाद बोडके, कावेरीबाई जगताप, रुस्तुम काळे, छायाबाई चौतमल, सोनबा चौतमल, चंद्रकांत जाधव, शेकडो दिव्यांगांनी या बैठकीस उपस्थित राहून दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र संस्थापक अध्यक्ष चंपतराव Dakore पाटील कुंचेलीकर व रेवा राठोड या दोन्ही दिव्यांग बांधवांचा या ठिकाणी केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित झाल्याबद्दल सर्वांचे आभार.
ठीक છે, ठीक ठीक છે. अहो काल्यान पगार वेगळी केली ती. चंद्रा पिसा. वाजवा, टाळ्या वाजवा.
दिव्यांग वृद्ध निराधार मित्र मंडळ महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने.